रामकृष्ण हरी मंडळी, कितीतरी कोटी जनसंख्या आहे या जगाची आणि त्यात आपण एक. आणि केवढं आश्चर्य, आपल्याला वाटतं मी जसा आहे तसं कुणीच नाही जगात, पण सगळे जीव सारखेच आहेत. जोपर्यंत त्यांनी आपलं मन नामसंकीर्तनाकडे वळवलं नाही तोपर्यंत ते गोंधळातच असतात. तुम्ही कोण आहात, काय करता, कुठे राहता, हे सर्व महत्त्वाचं नाही हो. संत नामदेव महाराज म्हणतात, महत्त्वाचं आहे भाव आहे का, कारण जिथे भाव असतो तिथेच जनार्दन येतो. जनी जनार्दन भावची संपन्न, विठ्ठल उधरन कली माझी. जनी जनार्दन भावची संपन्न, विठ्ठल उधरन कली माझी. म्हणजे काय? म्हणजे सामान्य माणसातही परमेश्वराचा वास आहे, जर त्याच्या अंतःकरणात भाव असेल, प्रेम असेल आणि नम्रता असेल तर. कधी तुम्ही पाहिलं असेल, एका आईच्या पदराला धरून मंदिरात उभं असलेलं मूल. नक्कीच त्याने शास्त्र वाचली नसतील, पण त्याचा भाव पूर्ण असतो. त्याला कळतही नसतं देव म्हणजे कोण, पण शुद्ध भाव असतो. आई ज्याला वंदन करते तो काही छोटा मोठा कोणीतरी असणार का? हीच ती पावलं असली पाहिजेत जे माझंही कल्याण करतील. आणि त्या भावामुळंच त्याच्यात जनार्दन वास करतो. जनी जनार्दन भावची संपन्न, विठ्ठल उधरन कली माझी. जनी जनार्दन भावची संपन्न, विठ्ठल उधरन कली माझी. कलियुगात नामस्मरण हेच उद्धाराचं साधन आहे. आताच्या जगात जिथे सर्वजण धावत आहेत, कुणी पैशासाठी, कुणी प्रसिद्धीसाठी, तर कुणी पदासाठी. या सर्व धावपळीच्या जीवनामध्ये फक्त दोन क्षण थांबा आणि म्हणा, विठ्ठल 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 विठ्ठल. राहिला की नाही तो पांडुरंग समोर उभा? हेच सांगतात संत नामदेव महाराज. फक्त विठ्ठल जप केल्याने उद्धार होतो आपला, कारण आपलं मन शुद्ध होतं आणि ज्याचं मन शुद्ध होतं तो स्वतःचं वैकुंठ निर्माण करतो. साधेल निधान पुरेल मनोरथ, नामेची कृतार्थ होसी जनी. साधेल निधान पुरेल मनोरथ, नामेची कृतार्थ होसी जनी. अंतःकरणापासून ज्यांनी जे जे मागितलं ते सर्व दिलंस पांडुरंगा, आणि ज्यांनी काही मागितलंच नाही त्यांना देऊन टाकलंस स्वतःचं अंतःकरण. सर्व इच्छा पूर्ण होतील जर नामस्मरण अखंड असेल तर. काय खरंच इतकं सोपं असतं का? हो, सोपं असतं, पण मन शरण जाणं कठीण असतं. निवांत बसून विठोबाचं फक्त नाव घ्या. संत तुकाराम महाराज सुद्धा हेच सांगतात. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. माऊली, हळूहळू आपल्या लक्षात येईल की आपल्याला जे सर्व हवं होतं, सुख, समाधान आणि शांती, हे सर्व आपल्यातच होतं. फक्त जीवनाच्या वारीची दिशा त्या विठ्ठलाच्या दिशेने पाहिजे. पुढे महाराज म्हणतात, नामा म्हणे नाम घे तू झड करी, पावशी निर्धारी वैकुंठ पद. नामा म्हणे नाम घे तू झड करी, पावशी निर्धारी वैकुंठ पद. अजून किती विलंब करशील? या पृथ्वीवर कितीतरी जीव आणि प्रजाती आहेत आणि या सर्वांमध्ये फक्त आपणच परमेश्वराचं नाम घेऊ शकतो. मग अजूनही वाणीला विश्राम का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जर हा विठोबा आणि नामावरचा विश्वास तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर व्हिडिओ शेअर करा. एक जण जरी त्याने नाम घ्यायला लागला तर तुमचं आयुष्य कृतार्थ होईल. सबस्क्राईब करा आणि 365 दिवस पांडुरंग या विचारवारीत आणखी एक पाऊल पुढे टाकूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.